अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील उपविभागीय कृषी कार्यालयातील लिपिक विनोद राऊत वय वर्ष बावन्न, राहणार समर्थ कॉलनी मोर्शी यांचा चांदूर बाजार मार्गावरील तालुका फळरोप वाटिका येरला विभागाच्या जागेवर रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. मृतक उपविभागीय कृषी कार्यालयात लिपिक पदावर कार्यरत होते. घटनेची माहिती मिळताच मोर्शी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर, पोलीस निरीक्षक राहुल आठवलेसह पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी एका आरोपीला अटक करून त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मृतक विनोद राऊत यांच्या डोक्यावर, पायावर लोखंडी साखळीने मारहाण केल्याच्या खुणा आढळल्या आहेत. बेदम मारहाण करून विनोद राऊत यांची हत्या करण्यात आली आहे. या संदर्भात पुढील तपास मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले करीत आहे.
की चांदूर बाजार रोडवर असणाऱ्या कृषी विभागाच्या कार्यालयाच्या एरियामध्ये एक मृतक पडून आहे. तात्काळ आम्ही विनाविलंब पूर्ण स्टाफसह त्या ठिकाणी गेलो, पाहिलं तो रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. तसे आम्ही तपासाचे चक्र फिरवले आणि आम्हाला आमच्या रेकॉर्डवर जशी एफ आय आर प्राप्त झाली त्याप्रमाणे हा गुन्हा करणारा जो व्यक्ती आहे तो धनराज सुखदेव वानखडे आहे, तो श्रीकृष्ण पेठमध्ये राहतो आहे. एफ आय आर ही मृतकाच्या मुलाने तेजसने दिलेली आहे आणि त्याच्या तक्रारीप्रमाणे आपण तो गुन्हा दाखलही केलेला आहे. रात्रीलाच गुन्हा दाखल झाला आणि आरोपी सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मृतकाचं पोस्टमार्टम आज रोजी झालेलं आहे. त्याच्या शरीरावर असलेल्या जखमा पाहता त्याला बोथड वस्तूने मारहाण केली आहे, त्यामध्ये त्याचा रक्तस्राव झाल्याने तो मृत्यू पावलेला आहे. या घटनेमध्ये ज्या व्यक्तीने हे त्याला मारहाण केलेली आहे ते आरोपी आमच्या ताब्यात आहेत. त्यांचा आज रोजी पी सी आर करिता विद्यमान कोर्टासमोर त्याला उपस्थित हजर केला जात आहे.